जेव्हा असुर त्रिपुराचा अहंकार आकाशात झेप घेत होता, तेव्हा स्वयं महादेवांनी प्रज्वलित केला दिव्य प्रकाशाचा अग्नी. हाच तो दिवस ज्या दिवशी देवांनी साजरी केली देव दिवाळी. पण काय आहे या दिवशीचं रहस्य? देवांची दिवाळी का म्हणतात याला? पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि मंदिरे तसेच नदीघाटांवर दीपोत्सव केले जाते. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला जेव्हा संपूर्ण आकाश चांदण्यात न्हावून निघतं, तेव्हा देवतासुद्धा आपली दिवाळी साजरी करतात. तीच दिवाळी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. या दिवशी भगवान शंकरांनी असुरांच्या त्रिपुर नगरीचा संहार करून धर्म आणि प्रकाशाचा विजय प्रस्थापित केला होता. म्हणूनच या दिवसाला देव दिवाळी असंही म्हणतात. चला, आज या पवित्र दिवशी जाणून घेऊया त्रिपुरारी पौर्णिमेची संपूर्ण कथा, महत्त्व आणि या दिवसामागचं गूढ सत्य. तारकासूर नावाच्या असुराला तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली असे तीन पुत्र होते. त्यांनी कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. वरदान म्हणून त्यांनी अशी तीन नगरे त्रिपुरे मागितली, जी केवळ एकाच बाणाने नष्ट होऊ शकतील आणि जी हजारो वर्ष आकाशात फिरत राहतील. तारकाक्ष याने सोन्याचे नगर सुवर्णपूर बनवले, कमलाक्ष याने चांदीचे नगर रजतपूर बनवले, विद्युन्माली याने लोखंडाचे नगर अयसपूर बनवले. ही तिन्ही नगरे अत्यंत शक्तिशाली आणि अभेद्य होती. यामुळे हे तिघे त्रिपुरासूर म्हणून ओळखले जाऊ लागले. वरदान मिळाल्यानंतर या त्रिपुरासुरांनी आपल्या शक्तीचा दुरुपयोग करण्यास सुरुवात केली. त्यांनी स्वर्ग आणि पृथ्वीवर मोठा हाहाकार माजवला, देव आणि मानवांना त्रास दिला आणि यज्ञधर्माचे कार्य थांबवले. सर्व देव त्यांच्या अत्याचारांनी त्रस्त झाले आणि मदतीसाठी भगवान शिवाला शरण गेले. देवांनी केलेल्या विनंतीनंतर भगवान शिवाने या असुरांना नष्ट करण्याचा निर्णय घेतला. शिवाने विश्वकर्माच्या मदतीने एका दिव्य रथाची निर्मिती केली, ज्यामध्ये संपूर्ण ब्रह्मांड समाविष्ट होते. जेव्हा हे तिन्ही नगरे एका विशिष्ट क्षणी आकाशात एका रेषेत आले, तेव्हा भगवान शिवाने एकाच दिव्य बाणाने त्या तिन्ही नगरांचा, त्रिपुरांचा आणि त्यातील त्रिपुरासुरांचा संहार केला. हा क्षण कार्तिक महिन्यातील पौर्णिमेचा होता. त्रिपुरासुरांचा वध झाल्यामुळे देव आनंदित झाले आणि त्यांनी शिवाचे गुणगान केले. या विजयाच्या आनंदात देवांनी स्वर्गात आणि पृथ्वीवर दिवे लावून मोठा उत्सव साजरा केला. यामुळेच या तिथीला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा देव दिवाळी असे नाव पडले. या दिवशी भगवान शिव त्रिपुरारी म्हणून ओळखले जातात. हा दिवस भगवान शिवाच्या पराक्रमाचे प्रतीक आहे. या दिवशी अंधारावर असुर शक्ती, प्रकाशाचा दैवी शक्ती आणि अधर्मावर धर्माचा विजय झाला. या दिवशी दिवे लावून देव दिवाळी साजरी केली जाते. म्हणजे देवांनी हा दिवस दिवाळी म्हणून साजरा केला. हा दिवस कार्तिक महिन्याच्या समाप्तीचा असतो, जो हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या पौर्णिमेला केलेली स्नानदान, दीपदान आणि पूजा विशेष पुण्यदायी मानली जाते.
याच दिवशी शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देव यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. मानले जाते की याच दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्याचा अवतार घेतला होता. तुळशी विवाहांची समाप्ती याच दिवशी होते, ज्यानंतर शुभ कार्यांना सुरुवात होते. दीपदान करणे या तिथीचे मुख्य वैशिष्ट्य आहे. या दिवशी नदीच्या पाण्यावर किंवा मंदिरांमध्ये दिवे लावून प्रार्थना केली जाते. असे मानले जाते की यामुळे घरातील अशुभ शक्ती दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. त्रिपुरारी पौर्णिमा आपल्याला एक शिकवण देते. अंधार कितीही गडद असो, पण जेव्हा श्रद्धेचा आणि धर्माचा प्रकाश पेटतो तेव्हा अधर्माचा नाश होतोच. त्रिपुरासूर म्हणजे आपल्या आतला अहंकार आणि महादेव म्हणजे आपल्या आत्म्यातला प्रकाश, जो आपल्या अंतःकरणातील अंधारावर विजय मिळवतो. मित्रांनो, हीच आहे त्रिपुरारी पौर्णिमेची कथा, ज्यात देवांनी प्रकाशाचा विजय साजरा केला. आपणही आजच्या दिवशी आपल्या आयुष्यातील अंधार दूर करून
प्रकाश, ज्ञान आणि भक्तीचा दीप प्रज्वलित करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि असेच भक्तिपूर्ण रहस्यमय व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.